मोठी व्हिडिओ झाली. तिथं आपण शॉर्टकटमध्ये तुम्हाला जे गौरी नटवतात ते तुम्हाला दाखवलेच गेल्या वर्षी. त्या वर्षी तसंच साधं सिंपल दाखवतो आणि जे गौरी नटवतात ते आपण. तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्व हसताय ना, हसलेच पाहिजे. तर उद्या आहे गौरीपूजन आणि आज गौरी आणायला जातात. जसं आपण गेल्या वर्षी गेलो तसेच ह्या वर्षी पण जातो आहे, पण थोडं लेट जातो आहे. गेल्या वर्षी लवकर गेलो, यावर्षी थोडं लेट जातो आहे कारण आम्ही थोडं बाहेर गेलो मुला मुला. तो ब्लॉग येईल पण तो खूप टायमानंतर ब्लॉग येईल आणि सध्या तरी आपले गौरी गणपतीचेच ब्लॉग येतील. तर आता गौरी आणण्यासाठी आता आणि नैतिक आहे, नैतिक आमचा दादाचा मुलगा. गेल्या वर्षी खूप पोरं होती आणि यावर्षी आम्ही दोघं जातो. म्हणजे मी यावर्षी काय करतो, म्हणजे गेल्या वर्षी खूप मोठी व्हिडिओ झाली. तिथं आपण शॉर्टकटमध्ये तुम्हाला जे गौरी नटवतात ते तुम्हाला दाखवलेच गेल्या वर्षी. त्या वर्षी फक्त असंच साधं सिंपल दाखवतो आणि जे गौरी नटवतात ते आपण कदमाची तर आमची गौरी ते तिथे जाऊन आपण याच व्हिडिओमध्ये तुम्हाला ॲड करतो ती व्हिडिओ, ते तुम्हाला दाखवतो. गेल्या वर्षी आमची इथली बाळूची इथली गेली, यावर्षी कदमाच्या गौर म्हणजे आमच्या गावातले आहेत त्यांची इथं जे आपल्या माहिती सांगितली ताईंनी त्यांची इथं घरी जाऊ आणि व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. बाकी काय तर जंगलामध्ये आलो, इकडे आमच्याकडे गवर आणण्यासाठी जातात, म्हणजे चिड्यापासून रेडी करतात, तयार करतात ती गवर. आता जात आहोत म्हणजे गावाच्या बाहेर आहेत, तर म्हणून दम लागला थोडा. तर पुढे व्हिडिओ बघित राहा, व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. नेहमी बोलतो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुमच्याकडे गवर कशा प्रकारे बनवतात आणि कमेंट पण करून सांगाच. बाकी काय नाही, व्हिडिओ पुढे बघित राहा.
आली आली गौराई आली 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 गौराई आली, नवसाला पावणारी आली आली गौराई आली. खेळू झिम्मा ग झिम्मा ग गौराईच्या सणाला, घालू पिंगा ग पिंगा ग गौराईच्या सणाला, करून पिंगा खेळून झिम्मा नाचूया सणाला, आईचा जागर जागवूया गौराईच्या सणाला, गौराईच्या सणाला, अग गौराईच्या सणाला. हेर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा, हेर गाणी गाऊया, फुगडी घालूया, पिंगा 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 ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
तर बस गौरी इथून आता घरी घेऊन गेले, म्हणजे चिड्याची बनवून नटून. आता बाकी सजावट असेल ती त्यांच्या घरी करणार, ती पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्येच ॲड करतो मी. आणि आम्ही थोडं लेट आलो म्हणून गेल्या वर्षी का प्रॉपर व्हिडिओ बनवायला भेटले नाही. सुरुवातीलाच बोललो की आपण लेट झालो होतो, कारण तीन वाजता गौरी आणण्यासाठी येतात आणि पाच वाजता आतमध्ये जातात आणि आम्ही साडेचारला असं आलो. तर बरोबर सर्व नटून भेटून झाले आणि त्याच टायमाला आम्ही आलो. पण काही नाही, बाकीची जे व्हिडिओ असेल ती ह्या व्हिडिओमध्ये ॲड करून तुम्हाला दाखवीन मी की तिला साडी गौरीला कशी नटून एकदम मंडपात बसवत म्हणजे मखरामध्ये बसवतात ते ह्यामध्येच व्हिडिओमध्ये ॲड करेन. ते ह्यावेळीच आपण कदम परिवार त्यांची आपण जाऊ, कदम अजितदा त्यांच्या घरी. ती मागच्या वेळेस ताई होती आपल्या जी व्हिडिओ सांगणारी, तुम्ही मागची व्हिडिओ बघू शकता गेल्या वर्षीची, त्यांच्या घरी ह्यावेळीस आपण गौरी नटवासाठी जाणार आहोत. तर पुढं व्हिडिओ बघित राहा आणि व्हिडिओ तुमच्याकडे कशा प्रकारे गौरी नटवतात की आमच्या प्रकारे कशी नटून त्याबद्दल तर काही असतील तुमचे म्हणणे तर नक्की कमेंट करून कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि पुढे व्हिडिओ बघित राहा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा, करा मात्र विसरूच नका तुम्ही. तर बाकी व्हिडिओ तुम्ही पुढे बघित राहा. आता आताच आपल्या कदमाच्या गौरीची इथं आलोत आणि बाहेरच सर्व आत्मी नटर नटवाचं हे झालं आहे सर्व. तर आता आत्मी जाऊ आणि बघू कसे करतात ते सजावट. आत्मी चलतो, या जिद्दा हात बनवत आहेत गौरीचं, तुमच्या हाताचा कांदा बरोबर. चल आत्मी चल चाल याय बघ आरतीला ना मी गौरी नटवासाठी आलाय, बनवायसाठी आला व्हिडिओ तुमची.
या सख्यानो या माझ्या गौराईला सजवूया. साडी चोळी पैठणी नथ कंठी हार घालूया. सप्तरंगी फुलाच्या मोगऱ्याची वेणी शोभे तुझ्या गडोईला, शोभे तुझ्या गडोईला. या सख्यानो या अगया सख्यानो या. खेळू झिम्मा ग झिम्मा ग गौराईच्या सणाला, घालू पिंगा ग पिंगा ग गौराईच्या सणाला. करून पिंगा खेळून झिम्मा नाचूया सणाला. आईचा जागर जागवूया गौराईच्या सणाला, गौराई.
सणाला अग गौराईच्या सणाला हेर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा हेर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा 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 ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
सुख घेऊन सोन पावली आली माझ्या घरी, लाडाची माझी गौराई आली ग माहेरी. आदिशक्ती माय तुझी थोरही नवलाई, तुझ्या कृपेची लेकरावर ठेव ग सावली.
आली आली गौराई आली, आली आली गौराई आली.
नवसाला पावनारी आली आली गौराई आली.
फेर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा हेर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा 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 ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. गौराई आली माझी गौराई.
तर बस व्हिडिओ एवढीच होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्याकडे कशी गौर नटवतात सजवतात ती नक्की कमेंट करून सांगा. बाकी काय व्हिडिओ येतच राहतील. चला बाय बाय, टेक केअर आणि व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.